मी प्रभाग क्रमांक सात क मधून उभी आहे सर्वसाधारण महिला उमेदवार म्हणून मी आता प्रचाराला जेव्हा बाहेर पडते ना तेव्हा सकाळ संध्याकाळ महिलांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न पहिला मला जाणवत आहेत प्रचारामधून मला ते प्रश्न जाणवत आहेत आणि जे रस्ते म्हणा स्ट्रीट लाईट परत वाहतुकीची जे वाहतुकीची जी दुरावस्था आहे ना आता ती प्रकर्षाने मला स्वतःला जाणवत आहे जास्त करून त्यामुळे माझी हालत ही आहे तर सामान्य आमच्या या महिलांची काय हालत होत असेल यावरून मला वाहतुकीची प सुरुवातीला प समस्या सोडवायची आहे काय झालं रस्तेच खराब आहेत त्यामुळं बाकीच्या गोष्टी म्हणजे गटर्स आणि ड्रेनेज रस्त्यावरून पाणी सर्रास ड्रेनेजचं वाहत आहे हे मला दिसत आहे भागातून तसेच महिलांचा जो प्रतिसाद आहे महिला आता ज्या घरगु गृहिणी आहेत त्यांचा त्यांचा प्रतिसाद चांगला आहे मला आता ते, ते स्वतःहून माझ्याकडं अपेक्षेने बघत आहेत की मी या समस्या सोडवू शकेन जे पर्यटक वगैरे आपल्या भागात येतात मध्यवर्ती ठिकाण आहे आपलं सात सात हा विभाग आपला महानगरपालिकेचा मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळं जे महालक्ष्मी मंदिरासाठी जे आपल्याकडं पर्यटक वगैरे येतात त्यांच्यामुळे काय व्हायला आहे ट्रॅफिक जाम व्हायला लागले सगळं रस्त्यावर त्यामुळं आपले आपले जे नागरिक आहेत भागातले जे ऑफिसला वगैरे सकाळी म्हणजे संध्याकाळी जे, जे बाहेर पडतात त्यांना ट्रॅफिक ट्रॅफिकचा मुद्दा सगळ्यात जास्त सतावत आहे आणि महिलांना आता कसं आहे गृहिणी ज्या आहेत त्यांचे गटर्स परत घाण वास जो गटरीतून येतोय ड्रेनेजमधून जो येतोय हे म मेन समस्या आहे तसेच कचरा गाडी जी आहे कधीसुद्धा त्याला टायमिंगच नाही दुपारी तर दुपारी येते पण ज्या हाऊस वाईफ आहेत त्या मॅनेज करतात पण ज्या बाहेर नोकरी संदर्भात ज्या आहेत त्या तो कचरा तसंच बाहेर राहिल्यामुळं काय झालंय कुत्री मांजर तो रस्ता रस्त तो कचरा रस्त्यावरच ओढून त्याची विल्हेवाट लागत नाही काय नाही तसंच रस्त्यावर पडलेला असतोय कोणी लोटायला नसतंय काय नसतंय बायका त्यामुळं म्हणजे ती भागात जरा कमतरता जाणवत आहे गाडी वेळेवर येत नाही असं माझं म्हणणं आहे म्हणजे मूलभूत समस्याच लोकांपर्यंत हा ह्या ज्या मेन मूलभूत समस्या आहेत ना त्या पहिल्यांदा लोकांपर्यंत महिलांपर्यंत पोहोचायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे प्रचाराला कसा प्रतिसाद लाभलाय तुमचा एकंदरीत प्रचार प्रचाराला प्रतिसाद प्रति, प्रति खूप छान आहे आता महिला स्वतःहून माझ्याकडे येऊन मला त्या ज्या समस्या दाखवत आहेत परंतु जे जे प्रॉब्लेम्स त्यांच्या आहेत ना त्या स्वतः महिला रस्त्यावर उतरून मला थांबवून त्या समस्या सांगत आहेत लोकांनी तुमचा विश्वास ठेवला हो हा लोकांचा विश्वास बराच मला दिसतोय त्यांना माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत त्यामुळे त्या स्वतःहून माझ्याकडे येऊन मला सहकार्य करत आहेत आपण आपल्या आपण आपल्या भागात बऱ्याच युवक जे आहेत ते कट्टा कट्टा ग्रुप करून बसलेले दिसत आहेत मोबाईलवरच दिसत आहेत सगळे त्यामुळं आपल्या भागात जितक्या जास्ती प्रमाणात रोजगार संधी उपलब्ध करता येईल ती सुरू करायच्या प्रयत्नात आम्ही आहोत तसेच मुलांना विविध म्हणजे आपली मुलं जर पुढं आलीत म्हणजे रोजगाराच्या माध्यमातून आपली मुलं जर शिकलीत पुढं आली तरच आपला देश प्रगत होणार आहे प्रगतीच्या वाटेवर चालणार आहे त्यामुळं आमचा मुद्दा हा आहे रोजगारा सर की रोजगाराच्या संधी पहिल्यांदा मुलांना उपलब्ध करून द्यायला पाहिजे तसेच बरेच घरात मी जेव्हा जाते ना तेव्हा मला काय समस्या जाणवते तर सरळ सरळ बायका मला काय म्हणतात की मला आमच्या मुलाला तुम्ही एखादी नोकरी द्याल का हा प्रश्न मला करायला लागले लोक त्यामुळं रोजगारांच्या संधीची खूप गरज आहे आपल्या भागात हे मी प्रकर्षाने घेणार आहे